नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज दिनांक 17 जुलै 2024 रोजी कातरखटाव येथे भव्यदिव्य bailgada शर्यत मैदान पार पडणार आहे. मंडळाच्या कातरखटाव मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले A1 जोडी आजच्या कातरखटाव या मैदानामध्ये पळणार आहे. लाखो शर्यतप्रेमींची इच्छा होती व आपले सर्वांचे लाडके कैलासवासी रणजित सर निंबाळकर यांची खूप इच्छा होती सर्जा आणि bakasur एकत्र मैदानामध्ये पळायला पाहिजे. तर आजच्या कातरखटाव मैदानामध्ये सर्जा आणि bakasur एकत्र पळणार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, सर्जा आणि bakasur आजच्या कातरखटाव मैदानामध्ये एकत्र 100% पळणार आहे, पण नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे, तास क्रमांक किती आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती डिटेलमध्ये बघूया. गट क्रमांक कोणता, तास क्रमांक किती सर्जा आणि बकासूरचा. तर चला मग.
गट क्रमांक 11 तास क्रमांक 2 श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ कुमार अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण.
मंडळी, नक्कीच तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं, सर्जा आणि bakasur महाराष्ट्राची A1 जोडी नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे आजच्या कातरखटाव या मैदानामध्ये. गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 2वरती आपल्याला सर्जा आणि bakasur एकत्र पळताना दिसेल. तर आजच्या कातरखटाव मैदानासाठी सर्जा आणि बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.